Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
जे कारखाने सुरू आहेत ते प्रवरा, संगमनेर कट्टर विरोधक असतानाही बिनविरोध झाले. मात्र जो कारखाना बंद आहे त्यासाठी सुरू असलेली निवडणूक ओरडून ओरडून राजकीय अपयशाची साक्ष देते. तनपुरे कारखान्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. सर्वसाधारण जागांसाठी 119 इच्छुकांनी अर्ज भरले. यात अरुण तनपुरे, उदयसिंग पाटील, ज्ञानेश्वर कुळसे, अनिल शिरसाट, अजित पाटील, अशोक खुरुद, अरुण ढूस, सत्यजित कदम, उत्तमराव खुळे, सुरेश निमसे, मीना सुरेश करपे, दिलीप इंगळे, ज्ञानेश्वर खुळे, भरत पेरणे, उत्तमराव म्हसे, किशोर वणे, तानाजी ठसाळ, महेंद्र तांबे, सुनील मोरे, सुरेश आढाव, युवराज तनपुरे, दिलीप जठार, किसन जवरे, सुनील अडसूर, युवराज तनपुरे आदी दिग्गजांचे अर्ज आहेत. यातील काही जण यापूर्वीही कारखान्याचे संचालक राहिलेत. सर्वात जास्त घोडेबाजार असलेल्या ब वर्गात कारखान्याचे माजी चेअरमन नामदेवराव ढोकणे यांच्याकडे संस्था जास्त असल्यानं मोठी ताकद आहे. मात्र त्याने आता निवडणुका न लढण्याचा निर्णय घेतला असल्याचं समजतंय. मात्र त्यांचे नातेवाईक दत्तात्रय खुळे, तानाजी ढसाळ यांनी अर्ज भरलेत. त्यामुळे खुळे की ढसाळ यांची उत्कंठा आहे. याशिवाय सुधीर तनपुरे, ज्ञानेश्वर खुळे यांचे अर्ज आहेत, तर हर्ष तनपुरे यांचाही अर्ज असल्यानं ब वर्गात रंगत वाढली आहे. अनुसूचित जातीतून नंदकुमार डोळस, अरुण ठोकळे यांच्यासह 5 अर्ज आहेत. महिला 2 प्रतिनिधींसाठी कौशल्याबाई चिमाजी शेटे, शैलेजा अमृत धुमाळ, राजश्री रावसाहेब तनपुरे, सपना प्रकाश भुजाडे, उषा मांगुडे, सुनीता सुधीर तनपुरे, हिराबाई गोकुळदास आढाव, अलका आबासाहेब वाळूज यासह एकूण 17 अर्ज आहेत. यात राजूभाऊ शेटे यांच्या मातोश्री कौशल्याबाई शेटे, अमृत धुमाळ यांच्या सौभाग्यवती, युवा नेते रवी आढाव यांच्या आई यांचे अर्ज आहेत. ओबीसीच्या एका जागेसाठी रावसाहेब यादवराव तनपुरे, हर्ष तनपुरे, आप्पासाहेब ढूस, संजय पोटे, अनिल शिरसाट, शिवाजी सागर, दिलीप इंगळे, आप्पासाहेब गावडे यासह 18 अर्ज आहेत. हे दिग्गज असल्यानं चुरस दिसते. भटक्या विमुक्त जाती जमातीतून संजय तमनर, आशिष बेडगर, गंगाधर तमनार, कोंडीराम विटनूर, अण्णासाहेब बाचकर, यमनाजी आघाव, दिलीप गोसावी यासह 14 अर्ज आहेत. दरम्यान 21 जणांसाठी 180 अर्ज आलेत. आज छाननी आहे, यात किती अर्ज बाद होणार याकडे लक्ष असेलच. शिवाय कारखाना बिनविरोध करण्याचा सर्वच नेते आग्रह धरतात. या प्रयत्न कितपत यशस्वी होणार की हा राजकीय स्टंट प्रचाराचा एक भाग असेल याबाबतही 16 मे पर्यंत चित्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत कोण माघार घेणार, कोण कोणाशी युती करणार, कोणाच्या पदरात किती जागा मिळणार, कोणाला तिकीट भेटणार याची सभासदांना उत्कंठा असणार हे नक्की.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.